Hello friends, Lee Chi Ka Funमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे डे तीन, म्हणजे दिवस तिसरा आहे. आणि आज आम्ही घरी जाणार आहोत, म्हणजे आमची सुट्टी संपली आहे. आम्ही दोन दिवस मज्जा केली. आज आता घरी जायची तयारी. आम्ही संध्याकाळी सहाची ट्रेन आहे. तिकीट तर माहिती असेल तुम्हाला, कोकण रेल्वेच्या तिकीट्स कधीच कन्फर्म मिळत नाही. तर आता आम्ही जनरलने जाणार आहोत, मी आणि कविताच जाणार आहे. तर आता असंच आम्ही घराच्या बाहेर असंच टाइमपास फिरतोय, विहीर विहीर बघतोय. तोपर्यंत करणार काय तर हे. आणि नाश्ता केला आम्ही, पोहे खाल्ले आहेत. हे असं रस्त्याच्या जवळच लागून त्यांचं घर आहे कविताचं. हा रस्ता आहे आणि हे त्यांचं घर आहे. आणि घराच्या बाजूला मस्त हिरवळ आहे. मज्जा आली दोन दिवस आम्हाला इकडे. आता आम्ही घराच्या बाहेरचा रस्त्यावरून पुढे चालत चाललोय, माहित नाही पुढे काय आहे.
आमची गाडी उभी आहे चॉपरच्या खाली.
<laughs> तर आता वाजलेत सव्वा बारा आणि आम्ही इथून निघतोय घरातून. आम्हाला जायचंय सावंतवाडी स्टेशनला, पण त्याआधी जायचंय देवळात. मग देवळात बाप्पाला नमस्कार करणार आणि मग जाणार आम्ही सावंतवाडीला. लाजळूच्या झाडाला असं करायला मला खूप मज्जा येते. ते चाललंस खय नाही बोलत, ही मालवणी भाषेवरून माझ्यावर भांडते.
नाही,
तर आता आम्ही निघालोय आणि दोन दिवस आमचे कसे गेले आम्हालाच नाही कळलं. अजून राहायचं मन होतं, पण कामाला जायचंय, काय करणार, जावं तर लागणार मुंबईला.
मजदूर मी आहे, मजदूर आहोत ना, मग पैसे कुठून येणार नाही तर.
असं फिरायचं असेल तर पैसे पण इम्पॉर्टंट आहेत.
अशीच नेक्स्ट ट्रिप घेऊन परत एक व्लॉग आणणार Pinky. So say stay tuned.
So आहे हे यांचं देऊळ, पावणाई देवीचं मंदिर. गावची देवळं अशीच मोठी असतात. चिखल उडवेला.
आता आम्ही गावच्या एस टीने निघालोय. गावची एस टी काय कळतं एस टी. तर आता आम्ही चाललोय एस टीनी सावंतवाडीला आणि तिथे जेवू आणि मग जाऊ रेल्वे स्टेशनला. तर सावंतवाडीमध्ये पण आम्ही थोडंसं फिरणार आहे, शॉपिंग करणार आहे. एस टीचा व्ह्यू,
आता आपल्यासाठी कोणाला पाठवलं आता शोधतायत समोर.
ही एस टी. आता आम्ही पोचलोय सावंतवाडी बस स्टॉपला. हे आहे सावंतवाडी पॅलेस. सो आहे सावंतवाडीचा फेमस मोती तलाव.
ये
वातावरण तर एक नंबर आहे. तर आता आम्ही इथे जेवायला आलो आहे. तुला कळलं नसेल त्याची टेस्ट. तर ही आहे व्हेज थाली आणि आम्ही घेतलेली शिंपल्यांची थाली आणि ही बोंबील थाली आणि सुरमई थाली. तर आता आम्ही मस्त जेवलोय आणि आता आम्ही निघालोय. आता आम्ही थोडीशी शॉपिंग करतोय सावंतवाडीमध्ये. बोल.
exploring the streets of Sawantwadi.
Kavita ऑफिसमध्ये काजू घेऊन चालली.
Shopping शॉपिंग करायला मी बॅग घेऊन जाणार.
असं काय काय घेणार आहेस?
पहिली गोष्ट काजू घ्यायचे. सावंतवाडीला आलो आलो आहे, सो काजू. मग काही लाकडी खेळणी, अजून काय?
पण ऊन खूप आहे त्यामुळे फिरायला कंटाळा येणार आहे आणि जेवलोय त्याच्यात.
हो, हे बघा पुढे बघा.
तर हा आहे सावंतवाडीचा मोती तलाव.
हा या
मी वेगळं खाल्लंय.
फ्लॉप आहे मग हे. आई ठेवा काका, आम्हाला पुढं म्हणायचं.
आईस्क्रीम खायची पद्धत तोंडा तोंडाला लावून लहान पोरांसारखी खाते आईस्क्रीम.
हवंय का? हवंय हवंय
तशी ती लहानच आहे.
हवंय का?
सावंतवाडीत येऊन कॉकटेल खाते. कसं आहे?
चेडू आहे मी, चेडू. तलाव
आरसा.
आता मी दादाच्या घरून फ्रेश होऊन निघालो सावंतवाडीतून आणि आता आम्ही चाललोय सावंतवाडी स्टेशनला. कविता काय चालला मुंबई, मालवणी चेडू चालला. रडू नकोस, येऊया परत नेक्स्ट वीकेंडला येऊया.
ठीक आहे.
हा सॅटर्डे संडे इथे राहूया आणि परत जाऊ असं करू. आम्ही रिक्षाने आता चाललोय स्टेशन. सो आमची ट्रेन लागली आहे. करते ना. तर आता आमची ट्रेन सुटली आहे सावंतवाडीवरून. कविता विंडो सीटला बसली आहे. क्या हुआ? दिसत नाही कविता. कविता वडापाव बनवते आणि ट्रेन भरली आहे. तर आता आम्ही उतरलो दादरला आणि लेट झालेला, कामाला पण जायचं होतं म्हणून ब्लॉगचा एंड करायला विसरली. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Lee Chi Ka Funला. बाय.